डॉक्टर मनोज शिंदे मैशाळकर एक कुशल संघटक महाराष्ट्रात सांगली जिल्हा हा सहकाराचा केंद्रबिंदू मानला जातो कला क्रीडा शेती उद्योग व राजकीय क्षेत्रात आघाडीवर आहे राज्याच्या राजकारणात सांगलीचा नेहमीच दबदबा आहे याच सांगली, सांगली जिल्ह्यात क्रांतीसिंह नाना पाटील यशवंतराव चव्हाण वसंतदादा पाटील राजारामबापू पाटील सहकार महर्षी आबासाहेब शिंदे मैशाळकर मोहनरावजी शिंदे मैशाळकर यांच्यासारखे थोर नेते होऊन गेले यात सांगलीत कैलासवासी मोहनरावजी शिंदे व श्रीमती पद्मिनी देवी शिंदे मैशाळकर यांच्या पोटी रत्न जन्मले ते म्हणजे मनोज बाबा होय सत्तेच्या आधारानं घराण्याच्या मोठेपणावर किंवा पै पाहुण्याच्या आधारावर त्यांचे कार्य उभं राहिलेलं नाही तर लोकांच्या सहकार्यानं आपल्या संघटन कौशल्यावर व मनाच्या हिमतीवर त्यांनी आपले कुशल काम लक्षवेधी केलाय ही कामगिरी व्यक्तिगतरीत्या पुष्कळच सरस आहे यात तिळमात्र शंका नाही मिरज तालुका हा पूर्व व पश्चिम अशा दोन भागात सदैव विभागला जातो पश्चिम भाग हा वारणा व वा कृष्णा या नद्यांनी हा भाग सुपीक आहे तर पूर्व भाग हा सदैव दुष्काळी खाईत लोटलेला आहे म्हणूनच माझे आमदार कैलासवासी माननीय मोहनरावजी शिंदे मैशाळखर यांनी साखर कारखान्याची योजना आखली व आरग बेडकच्या उजाड माळराणावर कारण दुष्काळी भागातील गरीब व गरजू बेरोजगारांना कामाची संधी मिळावी व त्यांच्या घराची आर्थिक परिस्थिती कारखान्याच्या माध्यमातून थोडी का होईना सुधारावी विकासाचं एक नवं पर्व सुरू व्हावं या उद्देशानं कारखाना सुरू करण्याचा मुख्य हेतू होता परंतु माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे मैशाळकर यांच्या अकाली निधनानं ते काम अपूर्णच राहिलं पण मनोज बाबांनी वडिलांच्या दुःखातून सावरून ही आपली जबाबदारी समजून पुढे चालूच ठेवले आणि ते आतापर्यंत अविरत कष्ट घेऊन करत आहेत बाबांची कार्य करण्याची पद्धत समाजातील मित्रपरिवार कार्यकर्ते सहकारी यांचं निरीक्षण वाखाणण्यासारखं आहे जो आपल्यापर्यंत येईल त्याच्या हक्केला उभं राहणं हा बाबांचा गुण आहे मनोज बाबांचे व्यक्तिमत्व म्हणजे सर्वांचे सुख दुःख जाणून घेणारे व्यक्तिमत्व व्यस्त दिनचर्येतून जवळील मित्रांच्या नातेवाईकांच्या सर्व कार्यक्रमांना हजर राहतातच परंतु कार्यकर्त्यांच्या सहकार्यांच्या घरातील लग्न समारंभाला उपस्थित राहणं जावळ मुंज नातवंडांचे वाढदिवस इतकंच नव्हे तर कोणाचंही निधन झाल्यास त्यांच्या घरी जाणं त्यांचं सांत्वन करणं त्यांच्या दुःखाचा भार हलका करणं असं विशाल अंतकरणाचे व्यक्तिमत्व म्हणजे मनोज बाबा होय यातूनच त्यांचे सोन्यासारखे शुद्ध व्यक्तिमत्व सिद्ध होत आहे संघटन चिकाटी रात्रंदिवस काम करण्याची तयारी संयम गुणांनी मनोज बाबा मला आम्हा सर्वांना आदरणीय आहेत राजकारणात याच गुणांचा वेगळा रंग असतो नुसती भाषणे असतात परंतु मनोज बाबा या वेगळ्या गुणात बसत नाहीत त्यांनी सर्वसामान्यांना गोरगरिबांना आश्रय दिलाय त्यांच्या सुखदुःखात सामील होतात त्यांच्यावर प्रेमाची मायेची फुंकर घालतात अशा या सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्वास त्यांच्या सतरा मे रोजीच्या वाढदिनी हार्दिक सदिच्छा व लाख लाख शुभेच्छा माननीय श्री बापू साहेब बुरसे सभापती मिराज मार्केट कमिटी मिराज टीप वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्याकरता माननीय मनोज मनोजबाबा शिंदे मैशाळकर हे मोहनराव शिंदे सहकारी दूध उत्पादक संघ मिरज इथं सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत व वा सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत मोहनराव शिंदे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मैशाळ इथं उपस्थित राहणार आहेत